नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 1 ऑगस्टला कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता 1,11,000 रुपये. तसेच मित्रांनो, पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे आणि या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपला 100% दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये एक फिक्स झालेला टॉप पायरा बिंजोडचा बादशाह मथुर आणि कारुंड्याचे अनबान शान कारुंडा एक्सप्रेस चिक्या हा एक टॉपचा पायरा मित्रांनो. तर मित्रांनो, या मैदानात अजून एक पायरा होण्याची शक्यता आहे, ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि चिमण्या. मित्रांनो, चारी नंदी महाराष्ट्राचे लाडकेच नंदी आहेत. तर मित्रांनो, एकाच सेमीमध्ये जर ही लढत झाली भावभावांची, मित्रांनो भाऊभाऊ आहेत, परंतु अशा टॉपच्या लढत बघायला मित्रांनो खूप मजा येते. चिक्या मथुर विरुद्ध चिमण्या आणि बकासूर. तर मित्रांनो, ही लढत नक्की कोण जिंकेल कमेंट करून नक्की सांगा, कारण मित्रांनो चारी नंदी तोडीस तोड आहेत आणि चारी नंदी भाऊ भाऊ आहेत, परंतु ही लढत झाली तर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत होईल. कारण बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्या मित्रांनो हे चार नंदी खूप टॉपला आहेत आणि स्पीडसुद्धा जबरदस्त आहे. त्याच्यामुळे भावभावांमध्ये मित्रांनो लढत होऊ नये आपलं वाटतं, परंतु जर हा पायरा झाला आणि ही जर लढत झाली तर कोण जिंकेल कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.